थंडीचे दिवस होते. वातावरणात छान गारवा होता. मीरा संध्याकाळी 7च्या सुमारास ऑफिसवर आली. फ्रेश झाली. तोपर्यंत विमल मावशीने म्हणजेच कामवाल्या मावशी ज्या मीराच्या घरीच राहतात त्यांनी मस्त गरम गरम कॉफीचा मग आणला व मीराच्या समोर ठेवत म्हणाली, घे बाळा कॉफी आणि आपणही तिथेच खाली बसली. मीराने बॅगेतील लॅपटॉप काढून टेबलवर ठेवला व उघडून चालू करायला लागली. तेवढ्यात विमल मावशी म्हणाली, आधी कॉफी घे बरं, नाहीतर थंडगार होईल आणि मीराच्या हातात कॉफीचा मग दिला. मीरा कॉफीचा मग हातात घेत म्हणाली, तू का घेत नाहीस? त्यावर विमल मावशी म्हणाली, ठेवलाय माझा चहा, झाला की आणते. विमल मावशीला कॉफी आवडत नव्हती. मीरा म्हणाली, घेऊन ये तुझा चहा, दोघी सोबत पिऊ ना आपण. तूच तर माझी माय, मावशी सारं काही आहेस आणि मी तुझी. दोघींनाही एकमेकींचा खूप लळा होता. मीरा सोज्वळ स्वभावाची मुलगी होती. तिचे आई-बाबा तिला सोडून गेल्यापासून विमल मावशीच तिचं सर्व काही होती. गेल्या 5 वर्षांपासून विमल मावशी मीराच्या सोबतीला तिच्या मोठ्या बंगल्यात सर्वंट रूममध्ये राहत होत्या. त्या स्वभावाने फार प्रेमळ होत्या. अगदी स्वतःच्या मुलीसारखा जीव लावायच्या मीरावर. विमल मावशी चहा घेऊन आली व दोघींनी गप्पा मारत मारत चहा आणि कॉफीचा आस्वाद घेतला. कप उचलून घेऊन आत जाता जाता विमल मावशी म्हणाली, आता तू आराम कर, मी स्वयंपाकाचं बघते आणि स्वयंपाकघरात निघून गेली. मीराने आपला लॅपटॉप ओपन केला आणि ऑफिसचे काहीतरी काम करीत बसली. काम करता करता खूप वेळ झाला होता. तेवढ्यात विमल मावशीने आवाज दिला, जेवायला चल मीरा, 9:30 वाजले आहेत. लॅपटॉप तसाच चालू ठेवला आणि डायनिंग टेबलवर मीरा जेवायला आली. मीराचा म्हणजे तिच्या वडिलांचा हा बंगला खूप मोठा होता. एवढ्या मोठ्या बंगल्यात फक्त ती एकटीच आणि तिच्या सोबतीला आता विमल मावशी होत्या. त्यांनाही कोणीच नव्हते. त्यांचे पती 3-4 वर्षांपूर्वीच निधन पावले होते. मुलंबाळं काही झालेच नव्हते. 40-45 वर्षे वय असेल त्यांचं. मीरा आणि मावशी दोघींनीही जेवण केलं व मीराने पुन्हा लॅपटॉपवर काम सुरू केलं. विमल मावशी स्वयंपाकघर आवरून मीराला म्हणाल्या, मीरा मी आता झोपायला जाते गं, तू पण झोप बरं, आता खूप वेळ झाला आहे. असं म्हणून विमल मावशी निघाली. मीराने घड्याळात पाहिलं, रात्रीचे 11 वाजले होते. तिनेही लॅपटॉप बंद करायला घेतला. बंद करता करता चला जरा मैत्रिणींशी चॅटिंग करूया असं म्हणून तिने फेसबुक उघडलं तर एक फ्रेंड रिक्वेस्ट आलेली होती. मीराचे अगदी बोटावर मोजण्याइतकेच मित्रमैत्रिणी होते. तिने नेहमीप्रमाणे दुर्लक्ष केलं आणि बेडवर जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी उठून पुन्हा रोजचाच दिनक्रम असे दिवसामागून दिवस जात होते. मीरा रोजच्याप्रमाणे ऑफिसला जायला निघाली. पण आज तिला ऑफिसला जायला जरा उशीरच झाला होता.
ऑफिसला पोहोचल्यावर तिने पर्स टेबलवर ठेवली. तेवढ्यात बॉसचा शिपाई आला आणि म्हणाला, मॅडम, तुम्हाला सरांनी बोलावले आहे. मीराने हातातील घड्याळात पाहिले. बराच उशीर झालेला होता. मीराला वाटलं आता बोलणं मिळणार बॉसचं. ती जरा घाबरतच बॉसच्या केबिनमध्ये गेली आणि म्हणाली, गुड मॉर्निंग सर. बॉस म्हणाले, गुड मॉर्निंग. या या मॅडम, बसा. मीरा मनात घाबरली होती. म्हणाली, सॉरी सर, मला जरा उशीर झाला ऑफिसला यायला. त्यावर काहीच न बोलता बॉसने एक पॉकेट तिच्यासमोर ठेवले आणि म्हणाले, मॅडम, उघडून वाचा ते. मीराला मनात खूप टेन्शन आले होते. थरथरत्या हाताने तिने ते पॉकेट उघडले आणि आतला पेपर काढून वाचायला घेतला. वाचताना तिच्या चेहऱ्यावरचे भाव आपोआप बदलत होते. भीतीच्या जागी आता तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकू लागला. तिला खूप आनंद झाला. खूप खूप thank you sir, Meera बॉसला म्हणाली. बॉसने उठून तिच्या हातात हात मिळवत कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणत पुष्पगुच्छ मीराला दिला आणि बेल वाजवली. तसे बॉसच्या बेलची वाट पाहत अगोदरच दाराबाहेर थांबलेले ऑफिसमधील सर्वच्या सर्व कर्मचारी बॉसच्या केबिनमध्ये घोळक्याने घुसले व मीरावर अभिनंदनाचा वर्षावच सुरू झाला. सर्वांनी मीराचं अभिनंदन केलं, शुभेच्छा दिल्या. सर्वांनी मिळून मीराला नवीन केबिनकडे नेलं. केबिन भरपूर मोठी होती. बसायला मोठी खुर्ची होती. खूप मोठा चकचकीत टेबल. भेटायला येणाऱ्यांसाठी टेबलसमोर 6-7 खुर्च्या. फार सुंदर आणि मोठी केबिन होती. मीराला खुर्चीवर स्थानापन्न करून सर्वजण आपापल्या जागेवर जाऊन बसले. मग मीरानेही पार्टी लवकरच देईन या हमीवर सर्वांसाठी छानसा नाश्ता ऑर्डर केला. आजचा दिवस मीरासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा होता. दिवस छान संपला. मीरा खूप आनंदात घरी निघाली. जाताना घरी पेढे घेऊन गेली. मीरा आज खूपच आनंदी होती. तिने बाहेरून विमल मावशीला हाक मारली. विमल मावशी लगेच बाहेर आली. काय झालं बाळा? तशी मीरा हसत मावशीच्या गळ्यात पडली. मीराचा चेहरा आनंदाने फुलून गेला होता. आज खूप आनंदी दिसतेस बाळा, काय विशेष आहे? मावशी म्हणाली. तेव्हा आनंदून मीराने मावशीच्या हातात प्रमोशन ऑर्डरचा लिफाफा ठेवला आणि म्हणाली, मावशी, तुला माहिती आहे का यात काय आहे ते? बघ बघ जरा. मावशी तो लिफाफा उघडत म्हणाली, मला बापडीला यातलं काय कळतं, हे तर इंग्रजीत आहे. मीरा म्हणाली, मावशी, माझं प्रमोशन झालं आहे. खूप मोठं पद मिळालं आहे आणि सोबत जबाबदारी देखील.
असं म्हणून पेढ्यांचा बॉक्स मावशीच्या हाती ठेवला. मावशीने देवाजवळ पेढा ठेवला आणि दोन्ही हाताने नमस्कार करीत म्हणाली, देवा असंच नेहमी आनंदी ठेव माझ्या मीराला. दुसरा पेढा घेऊन मीराला भरवला. तिलाही खूप आनंद झाला होता. मीरानेही मावशीला पेढा भरवला. मग नेहमीप्रमाणे मावशी मीरासाठी कॉफी आणि स्वतःसाठी चहा घेऊन आली. दोघींनी चहा कॉफीचा आस्वाद घेत खूप खूप गप्पा मारल्या. मग विमल मावशी स्वयंपाकघराकडे निघताना म्हणाल्या, आज तुझ्या आवडीची खीर बनवते मस्त. आवर आता, फ्रेश हो. अरे हो, फ्रेश व्हायला तर विसरूनच गेले ना आनंदाच्या भरात. असं म्हणून मीरा फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन गोड आवाजात काहीतरी गुणगुणत बाहेर आली आणि लॅपटॉप उघडून तिच्या प्रमोशनविषयीची पोस्ट तिने फेसबुकवर टाकली. क्षणभर विचार केला व मनातच बोलली, चला आज आपल्या मित्रमैत्रिणींशी मस्त गप्पा मारूया. तेव्हा तिने पाहिलं तर फ्रेंड रिक्वेस्ट दिसली त्या दिवशीची. मीरा आज खूपच खुश होती. त्या खुशीतच तिने ती फ्रेंड रिक्वेस्ट मान्य केली. त्याचं नाव कबीर होतं. मीरा आपल्या मैत्रिणींशी बोलू लागली. तेवढ्यात कबीरकडून मेसेज आला, हाय, मी कबीर. खूप खूप अभिनंदन प्रमोशनबद्दल. मीराने तो मेसेज वाचला. तिच्या मनात विचार आला की याला कसं माहिती माझं प्रमोशन? तरीही न कळत तिनेही त्याला उत्तर दिलं. मग एकमेकांविषयीची बेसिक माहिती दोघांनीही एकमेकांना दिली. मावशी तिचं जेवण वगैरे झाल्यावर झोपायला गेली. दुसऱ्या दिवशी रोजच्याप्रमाणे नित्यक्रम होता. पटापट आटपून मीरा ऑफिसला गेली. त्या नवीन भव्य केबिनमध्ये बसताना ती खूप खुश होती. त्याच आनंदात आज तिचा दिवस संपला होता. घरी येऊन नेहमीप्रमाणे आवरून मुक्ताने लॅपटॉप उघडला. कबीरचा मेसेज आला होता. कसा गेला आजचा दिवस वगैरे चौकशी केली होती. का कोण जाणे, कबीरचा मेसेज वाचून मीराला खूप बरं वाटलं. मीरानेही मेसेजला रिप्लाय दिला. असेच दिवस निघून जात होते. मीरा आणि कबीर यांच्यात आता सतत मेसेजची देवाणघेवाण होत होती. फेसबुकवर का असेना पण आता त्यांची चांगलीच घट्ट मैत्री झाली होती. बऱ्याचदा बोलण्यातून कबीर तिला भेटण्याची इच्छा व्यक्त करायचा. पण कधीही त्याने मीराकडे फोटो वगैरेची मागणी केली नव्हती की नात्यागोत्याची विचारणाही केली नव्हती. पण मीरा प्रत्येक वेळी काही ना काही कारण देऊन भेटण्याचं टाळत असे. मीरानेही त्याला कधी पाहिले नव्हते. तरीही मीराला आता कबीर खूप आवडायला लागला होता. ती नकळत त्याच्यावर मनातून प्रेम करायला लागली होती. पण तिला कबीरची मैत्री कायम हवी होती. म्हणून मीरा त्याला भेटायचं टाळत होती. असाच खूप वेळ निघून गेला. त्या दिवशी मीराचा वाढदिवस होता. शुभेच्छांचा सर्वात पहिला मेसेज कबीरचा आला होता.
मीराला खूप आनंद झाला. सगळं आवरून मीरा ऑफिसला गेली. दुपारी लंच टाईम होता. तेवढ्यात मोबाईल वाजला. कबीरचा फोन होता. मीराने फोन घेतला. कबीर तिकडून बोलू लागला. हॅलो my sweet friend, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज ऑफिस सुटले की आपण भेटणार आहोत. कोणतंही कारण आज चालणार नाही. त्यामुळे मी तुला भेटण्याबद्दल विचारलेलं नाही, तर मी तुला हक्काने सांगितलेलं आहे. कुठे यायचं तेवढं सांग. कबीर अगदी हक्काने बोलत होता. मीरा मनात खूप सुखावली. परंतु आता कसं भेटावं त्याला हा तिच्या पुढे मोठा प्रश्न होता. ऑफिस सुटण्यापूर्वी अर्धा तास अगोदर बरोबर कबीरचा फोन आला. तो म्हणाला, मीरा, तू अजून सांगितलं नाही कुठे यायचं ते. तुझ्या ऑफिसला येऊ का? ती लगेच म्हणाली चालेल. 15 मिनिटातच कबीर पोहोचला. तिची केबिन शोधत आला तिच्या केबिनमध्ये आणि डायरेक्ट मीराच्या समोर येऊन उभा राहिला. मीरा बघतच राहिली त्याच्याकडे. एक एकदम हँडसम, अंदाजे 30-35 वर्षांचा तरुण, हातात सुंदर फुलांचा गुच्छ, अंगात हलकासा निळसर शर्ट तिच्यासमोर उभा होता. मीरा स्तब्ध होऊन बघतच राहिली त्याच्याकडे. कबीर म्हणाला, अरे हॅलो मीरा, मी कबीर. हे ऐकून मीरा स्वप्नातून खाडकन जागी झाल्यासारखी भानावर आली आणि त्याला म्हणाली, ए बस ना. सॉरी, मी जरा माझ्या तंद्रीतच होते. तेवढ्यात कबीरने तिचे बोलणे मध्येच थांबवत तिच्या हातात पुष्पगुच्छ देऊ लागला. पुष्पगुच्छ घेण्यासाठी मीरा धडपडली. काय करावे, कसे उठावे तिला कळेना. उठण्याच्या प्रयत्नात होती ती. लगेच कबीर म्हणाला, असू दे, काही हरकत नाही, जागेवर बसूनच घे. तिच्या हातात पुष्पगुच्छ देत म्हणाला, मीरा, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुला. आणि तिच्या समोरच्या खुर्चीत बसला आणि पुन्हा म्हणाला, चल आवर लवकर, निघूया आपण. आता मात्र मीराची तारांबळ उडाली. अखेर तो क्षण आलाच होता ज्या क्षणाची तिला भीती होती. त्याच्या भेटीचं तिला खूप टेन्शन आलं होतं की मला भेटून हा किती आनंदात दिसतो आहे. पण हा त्याचा आनंद क्षणभंगूर तर नसेल ना? मला असं पाहून त्याची काय अवस्था होईल हा विचार करून क्षणोक्षणी तिचं टेन्शन वाढत होतं. आता निघायचं होतं. आता तो क्षण आला होता. मीरा आपल्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या दोन्ही कुबड्या खाली वाकून काढणार तेवढ्यात कबीर तिच्याजवळ गेला आणि तिच्यापुढे हात करीत म्हणाला, उठ मीरा, राहू दे त्या कुबड्या, माझ्या हातात हात दे बघू तुझा. मीराला काय करावे हेच कळेना. तिनेही काहीच न बोलता कबीरच्या हातात हात दिला. कबीर तिची पर्स एका हातात घेत दुसऱ्या हाताने तिला आधार देत म्हणाला, निघायचं? मीराने फक्त मान डोलावली. कबीर तिला धरून चालत होता.
चालता चालताच तिला म्हणाला, मीरा, तू माझ्या जीवनातील माझी कायमची सहप्रवाशी होशील का? माझ्याशी लग्न करशील का? मीरा पुरती गांगरून गेली. अचानक हे अनपेक्षित सर्व घडलं होतं. ती काहीही न बोलता त्याच्यासोबत चालत होती. मीराच्या डोळ्यातून घळाघळा आनंदाश्रू येत होते. तिनेही त्या अश्रूंना अडवले नाही. आनंद तिच्या डोळ्यातून ओसंडून वाहत होता. तिनेही वाहू दिले त्याला मनसोक्त. कबीरसोबत मीरा पुढे पुढे चालत होती. अगदी निशब्द होऊन एकमेकांच्या सोबत ते चालत होते, एकमेकांना कायमची साथ देण्यासाठी. मित्रांनो, कशी वाटली कथा मला कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.